नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता देहूत आहोत आणि अभंग तुकाराम या चित्रपटाच्या निमित्ताने मी आता प्रसिद्ध अभिनेता आणि माझा लाडका अभिनेता अजिंक्यला भेटतोय. अजिंक्य, तुझं खूप स्वागत. बऱ्याच दिवसांनी आपण भेटतोय, खूप कालावधी गेलाय, तेव्हा माझी इच्छा होती तू लवकरात लवकर भेटावंस आणि आज भेटतोयस आपण. आणि परत एकदा एक नवीन व्यक्तिरेखा आहे, तूच प्रेक्षकांना सांग नेमकं काहीतरी जबरदस्त आहे मात्र ते, तेव्हा तू तुझ्या तोंडानेच सांग की नेमकं काय करतोयस.
लहान तोंडी मोठा घास आहे, पण अभंग तुकाराम या सिनेमामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये प्रेक्षकांसमोर येणार आहे आणि खूप उत्सुक आहे मी खरं तर की पहिला टीजर असो किंवा ट्रेलर असो किंवा तो लुक रिव्हील असो, तो प्रेक्षकांपर्यंत कधी पोचेल आणि प्रेक्षकांचं त्यावर काय प्रतिसाद येतोय.
आणि मला एक सुरुवातीलाच एक तुला खूप महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आपण अगदी शाळेपासून अभ्यासलेलो आहे, त्यांच्या प्रत्येक पराक्रमाच्या गाथा आपण वाचलेल्या आहेत, अभ्यास केला आहे, प्रश्नांची उत्तरं लिहिलेली आहेत. तर त्यावेळी कधी वाटलं होतं का रे भविष्यात जाऊन आपण त्यांच्या व्यक्तिरेखेत शिरणार आहोत, असं काहीतरी आपल्या आयुष्यात येणार आहे? काय सांगशील त्या फिलिंगबद्दल?
पहा, मी मराठी मीडियममध्ये लहानाचा मोठा झालो आहे आणि म्हणजे मराठी मीडियममध्ये मी शिक्षण घेतलं आहे आणि पुढे इंजिनियर झालो. तोपर्यंत म्हणजे आता तुम्ही एक वाक्य म्हणालात की आपण लहानपणापासून अभ्यासामध्ये, अभ्यासक्रमामध्ये पाहिलं आहे. मला खरं तर कॉन्ट्रोवर्शियल असू शकतं हे विधान, पण मला उलट ही गोष्ट वाटते की जितकं माहिती असायला हवं आहे, म्हणजे ह्या सिनेमाच्या निमित्ताने मी महाराजांबद्दल जितक्या त्यांच्या शौर्यगाथा असो किंवा त्यांच्याबद्दलची माहिती, महती असो, हे जितकं मला पाहायला, अभ्यासायला मिळालं, ही माझ्यासाठीही लाजिरवाणीच गोष्ट आहे की मी याच्या आधी त्या गोष्टीचा स्वतः जाऊन अभ्यास का केला नाही.
म्हणजे कमी होता अभ्यासक्रम असं तुझं म्हणणं आहे.
खूप कमी होता असं मला वाटतं आणि ह्याच्यासाठी कोण जबाबदार आहे ह्यावर विचार करायला पाहिजे. आणि I am sure त्याच्यावर आता गोष्टी बदलत आहेत. आणि मला तरी असं आठवतं की फक्त चौथीमध्ये वाचलेला इतिहासाच्या पुस्तक, चौथीमध्ये काय कळतं?
हां, चौथीमध्ये आपल्याला अख्खं पुस्तकच होतं शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं, पण नंतरच्या टप्प्यावर खूप कमी वेळा आपल्याला शिवाजी महाराज भेटलेले आहेत.
जेव्हा का तुमच्यात काय म्हणतात तरुण अवस्थेत तुम्ही जेव्हा तुमचे निर्णय घेताय वेगवेगळे, किंवा तुम्ही कार्टून आणि मी स्वतः हॅरी पॉटर आणि हे सिनेमे पाहून एका अर्थी प्रेरित होऊन मोठा झालो, इंग्रजी शिकण्याची प्रेरणा तिथून मिळाली किंवा अशी इच्छा झाली की अरे वर्ल्ड सिनेमामध्येही आपण कधीतरी जाऊन काम करावं परभणीमध्ये. थोडंसं हास्यास्पद वाटेल हे लोकांना, पण जिथे सतत सातत्याने प्रेरणा वाटेल असा अभ्यासक्रम, अशी त्यांची शौर्यगाथा, त्यासाठीचे वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये खूप राबवले गेले, पण खूप राबवले जायला पाहिजे होते. आणि मी मराठमोळा, मी मराठवाड्यात लहानाचा मोठा झालेलो आहे, मराठी माध्यमातला मुलगा, जर माझ्या वाट्याला ते आपसूक आलं नाही, मी त्याच्यापर्यंत जायलाच पाहिजे हे आहेच, पण ते वाट्याला का आलं नाही ह्याच्याबद्दल मला एक असा काय म्हणतात असा प्रश्न वाटतो किंवा कुठेतरी तक्रार वाटते छोटीशी.
ही तक्रार कशी आता दूर व्हायला हवी ह्याच्याबद्दलही सांग तू, तुला काही सोल्युशन?
मला असं वाटतं कुठेतरी ही तक्रार दूर अशा दिग्गजांच्या माध्यमातून होतीये, जिथे दिग्पाल लांजेकर सर असो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ओव्हरऑल म्हणजे चरित्रावर अभ्यास करून वेगवेगळे सिनेमा, वेगवेगळी पुस्तकं, वेगवेगळे उपक्रम जे जे लोक राबवत आहेत त्यांच्या त्यांच्या परीने आणि ज्या ज्या प्रेक्षकांपर्यंत ते पोचतायत, तर ते एका अर्थी आता प्रेरणास्थान आहेत असं मला वाटतं. आणि अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावरून प्रेरणा घेऊन जी जी कामं करतायत लोक, त्या सगळ्यांचाही खूप म्हणजे त्या सगळ्यांचाही खूप कौतुक आहे. खूप खूप मोठी गोष्ट आहे की जिथे आपण इतके स्वतःसाठीच जगतो आणि तिथे असे असे लोक जगून गेले जे आता समजा दिग्पाल सरांबद्दलच बोलायचं जर झालं, जिथे सहज भले तेही खूप कठीणच काम आहे, पण जिथे कमर्शियल सिनेमा बनवून रोमॅन्टिक आणि अशा पद्धतीचे सहज विक्री ज्याची होऊ शकते असे सिनेमा बनवण्या सोडून back to back to back Shivray Ashtak असो किंवा तत्सम सिनेमे ज्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी होऊ शकते, ज्याच्यावर कोणी आक्षेपार्ह गोष्टी बोलू शकतं किंवा कोणाला ते आक्षेपार्ह वाटू शकतं त्यांच्या वेगळ्या अभ्यासामुळे किंवा त्यांच्या वेगळ्या मतांमुळे, त्यात काही चूक बरोबर नाही.
बरोबर. वाटू शकतं.
पण असं धाडस करणं I think हे खूप कौतुकास्पद आहे आणि ही गोष्ट उचलून धरायला हवी आणि ह्यासाठी त्यांचं खूप कौतुक. अशा टीमचा मला भाग होता आलं आणि अभिनेता म्हणून तुम्ही योग्य दिग्दर्शकांकडून, योग्य टीमकडून प्रेक्षकांपर्यंत पोचावे ही इच्छा प्रत्येक अभिनेत्याची असते, नाहीतर ते काम फार तितकं योग्य त्याचं वाटत नाही. सो कुठेतरी जर ते 1% पण लोकांना जर आवडलं तर खरोखर याचं पूर्ण श्रेय दिग्पाल सरांना आणि संपूर्ण टीमला आहे.
बर. आणि मला आणखीन एक महत्वाची गोष्ट तुझ्याकडून जाणून घ्यायची आहे. ज्यावेळी तू छत्रपती शिवाजी महाराजांच्या युवावस्थेमधलं जी व्यक्तिरेखा आहे त्यामध्ये स्वतः तो पेहराव अंगावर चढवलास आणि स्वतःला आरशात बघितलं, त्यावेळची पहिली प्रतिक्रिया तुझी काय होती स्वतःला त्या रूपात बघताना?
की अगदी खरं सांगायचं तर मला असं झालं, मला ना सतत डोळ्यात पाणी येत होतं, माहीत नाही का, कुठेतरी सुप्त स्वप्न हे होतंच की अरे वेगवेगळ्या व्यक्तींनी जेव्हा महाराजांची भूमिका साकारलेली ना, तर तेव्हा कुठेतरी मोठा झाल्यावर किंवा त्या वयात गेल्यावर मी ती भूमिका साकारेन असा विचार कुठेतरी कुठेही व्यक्त न करता मी मनात केला होता.
अगदी खरं सांग.
तशा काही मालिका पाहून आणि त्यांनी केलेली दिग्गज उत्तम कामं किंवा सरांच्याच आधीच्या सिनेमांमधली कामं पाहून असं वाटायचं अरे आपल्याला झेपेल का, असं कुठेतरी मनात आलेलं, पण व्यक्त करायचंही धाडस कधी वाटलं नाही ना ती योग्यता वाटली.
बर बर बर.
सो ती विचारणा झाली आणि नंतर ते प्रत्यक्षात जेव्हा ते रूप पाहिलं तेव्हा मला असं वाटलं की अरे लुक टेस्ट पण न करता हा मुलगा असा दिसू शकतो, किंवा ज्याला विठू माऊलींच्या भूमिकेमध्ये पाहिलंय, जो एक प्रकारे कृष्ण, मिश्किलपणा, त्यांचा सौम्य भाव, शांत भाव, हे ज्याचं रूप पाहिलंय किंवा ज्या रूपात ज्या व्यक्तीला पाहिलंय अभिनेता म्हणून, त्या व्यक्तीला महाराजांच्या भूमिकेमध्ये 18-19 वर्षांच्या भूमिकेमध्ये पाहणं, ज्या वयाचा मी नाही आहे आत्ता, पण ते पाहणं हा योग्य वाटेल हे दिग्पाल सरांना वाटलं. ह्याबद्दल मला असं वाटलं की बापरे, म्हणजे काय एकेकांचं विजन असतं की एक प्रकारे परिसस्पर्श झाला असं मला वाटलं.
बरोबर.
खरं सांगायचं झालं तर की जिथे आपण एक लोखंड असतो पण परीस येऊन स्पर्श करतो आणि आपलं सोनं होतं, तर कुठेतरी हे काम करू शकलो ह्याच्यातच मला सोनं झालं असं वाटतंय. आता प्रेक्षकांनी जर त्याला चांगला प्रतिसाद दिला, जसा आत्तापर्यंत दिलाय माझ्या काही भूमिकांना, तसा जर दिला तर माझ्यासाठी दुग्ध शर्करा आहे.
बर. बर, छत्रपती शिवाजी महाराजांची व्यक्तिरेखा आजवर अनेकांनी गाजवलेली आहे, ते तूही बघितले असेल.
हो हो,
मी तुला ऑर्डर नाही विचारणार, पण तुला कुणाकुणाचे छत्रपती शिवाजी महाराज आवडलेत त्याबद्दल सांग थोडं.
मी अगदी खरं जर सांगायचं तर जसा कृष्णाच्या भूमिकेमध्ये कोणालाही जर उभं केलं तर अगेन तो परिसस्पर्श घडतो. जसा तो सावळा असू देत, गोरा असू देत, उंच असू दे, ठेंगणा असू दे, सरळ केसांचा असू दे, कुरळ्या केसांचा असू दे, अभिनेता चांगला वाईट हे दुय्यम, तो सुंदरच दिसतो कृष्ण, कारण त्या पात्राचीच एक ऑरा जो आहे तो असा आहे, त्या वेशभूषेमध्ये अशी शक्ती आहे की तो तसा दिसतो.
कसंही.
तसंच मी छत्रपती शिवाजी महाराजांच्याही भूमिकेबद्दल म्हणेन की कोणालाही अरे तो त्यांचा तो जो जिरेटोप आहे किंवा त्याचं जे एक्झॅक्ट नाव त्याला म्हणतात, I think
जिरेटोपा ना?
हां हां आता मी विसरतोय आणि मला चुकीचं नाव घेऊन काही आक्षेपार्ह बोलायचं नाहीये, पण माझ्या मनात पण आहे ते नाव, पण मी ते घेत नाही.
बरोबर.
पण मुळात सो त्या त्या वेशभूषेमध्येच जर कोणालाही पाहिलं तर एक वेगळा ऑरा तयार होतो. सो म्हणून मी काही, आणि मी इतक्या कुवतीचाही नाही आहे की मी तसे कोणाचे नावं घेईन, पण उत्तम उत्तम कामं केलेले सरांच्याच सिनेमामध्ये याच्या आधी कामं केलेले अभिनेते आहेत आणि प्रत्येकाने ज्याने शिवराय साकारलेत, छत्रपती शिवाजी महाराज साकारलेत सिनेमाच्या माध्यमातून किंवा मालिकेच्या माध्यमातून, ते माझ्यासाठी प्रेरणास्थानच होते.
कोणाची नावं घ्याल?
आणि मी बऱ्याच जणांचे काही व्हिडिओ वगैरे पण पाहिले की त्यांची नेमकी बॉडी लँग्वेज काय, नेमकं वर्क झालं आणि काय त्यांचा तो प्लस पॉईंट होता. पण माझ्यासाठी दिग्पाल सरांनी सांगितलेले जे ज्या काही गोष्टी होत्या, ज्या काही टिप्स होत्या असं मी म्हणेन, ते ते जास्त कामी आले माझ्या ह्या कारणासाठी, कारण 18-19 वर्षांचे महाराज दाखवायचे होते आणि ते मला फार कुठे पाहायला असे विशेष मिळाले नाही. बालावस्थेमधले किंवा प्रौढ अवस्थेमधले महाराज पाहण्याचे काही मला उदाहरणं मिळाली, दिसली, प्रेरणाही मिळाली त्यातून. पण हे एक वेगळ्या भावना सिनेमा स्क्रीनवर दाखवल्या गेल्या आहेत, जिथे छत्रपती शिवाजी महाराज कोणाला तरी प्रेरणास्थानी मांडतायत.
बर.
संत तुकाराम महाराजांना आणि त्यांचे त्याच्या भेटण्याआधीचे भाव, भेटल्यानंतरचे भाव ह्याच्यामध्ये किती फरक आहे, हे सगळं जे दाखवलं जाणार आहे हे मला कळलं आणि ते दाखवताना जे जे अनुभव आले ते माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे.
एक शेवटचाच प्रश्न, आत्ता तू म्हणालास की युवावस्थेतले 18-19 वर्षांचे छत्रपती शिवाजी महाराज तू साकारतो आहेस, तर तुला त्या वयातल्या महाराजांच्या स्वभावाचं, कर्तृत्वाचं तुला काय काय जाणवलं, मिळालं?
बापरे, जाणवलं मिळालं इतकी माझी योग्यता अगेन आहे की नाही माहिती नाही, पण मला सतत ह्या गोष्टीचं एक कुतूहल आणि काय म्हणतात उत्सुकता वाटत होती की छत्रपती शिवाजी महाराज आता बाल्यावस्थेतून साधारण एक 18 वर्षाचे, 18-19 वर्षांचे ते झाले, जिथे 16 वर्षाचे असताना त्यांनी पहिला गड जिंकला होता, तोरणा गड, आणि त्यानंतर बॅक टू बॅक अजून त्यांनी गड जिंकले होते, म्हणजे बरेचसे गड.
बरेच गड जिंकले.
आणि तर मग त्या काळातलं त्यांचं एक सूर्याचं तेज कसं असेल आणि त्यातला त्यांचा तो एक प्रकारे चंचलपणा नाही म्हणता येणार, पण एक जो ती एक तरुणावस्था आहे आणि जे एक त्यांचं तेजस्वीपणा आहे आणि जिथे त्या आऊसाहेबांशी बोलतायत, सुरुवातच सीनची तिथून होईल जिथे आऊसाहेब मा आऊसाहेबांचे ते चरण स्पर्श करतायत आणि त्या त्यांना काहीतरी सांगतायत आणि तिथून पुढे त्यांनी दिलेलं इन्स्ट्रक्शन पाळण्यासाठी ते ज्या मिश्किल पद्धतीने पण जात आहेत.
ओके.
सो ह्या सगळ्याचा जो एक बॅलन्स ठेवणं होतं तो प्रयत्न माझा नक्की होता आणि ते करताना मला खूप मजा आली.
ओके. मला काय वाटतं माहिती आहे का अजिंक्य, की प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्तिरेखा त्याच्या कारकिर्दीच्या सुरुवातीला आली ना तर खूप छान घडतं. तो कलाकार एका वेगळ्या झोनमध्ये स्वतःचा प्रवास सुरू करतो. त्यामुळे माझी तुझ्याकडून अपेक्षा आहे आता, कारण तू काम तर उत्तमच करतोस, तर आमच्या अपेक्षा तू पूर्ण करशील. पण त्याच्यासाठी तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे ह्या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा आपण लवकरच तुझ्या नवीन कामाच्या निमित्ताने भेटू, बोलू. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.